नमस्कार मंडळी, AKSHAR MANAVच्या फिरस्ती ग्रुपमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. मी सुजित चव्हाण. आज आपण पळसदेव या गावातील जुनं मंदिर, पळसनाथाचं जुनं मंदिर पाहण्यासाठी चाललो आहोत आणि हा रस्ता मंदिराकडे जातो. हेमाडपंथी पद्धतीचं बांधकाम असलेलं हे मंदिर बऱ्याच वर्षानंतर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पाहण्यासाठी लोक गर्दी करतात. याचं कारण हे मंदिर बाकी व दिवस पाण्याखाली किंवा पाण्यामध्ये असतं. भीमा नदीचं पात्र कमी झालं, त्यातलं पाणी कमी झालं की मंदिर बऱ्यापैकी पाहायला मिळतं, म्हणून उन्हाळ्याच्या दिवसात लोक मंदिर पाहण्यासाठी गर्दी करतात. चला तर मग आपण मंदिर पाहायला जाऊया.
तो टेस्टिंगचाच बरोबर आहे.
नमस्कार, तर आपण आता आलेलो आहोत मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये. याच्या प्रवेशद्वाराजवळ हे वेगवेगळ्या प्रकारचं नक्षी आपण पाहतोय, नक्षीकाम आपल्याला दिसतंय. इथं आपण पाहत असाल तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या नक्षी या ठिकाणी कोरीव काम केलेलं दिसतंय.
इथं काही देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या दिसतात आणि सुंदर असं नक्षीकाम, त्या काळातली कला, त्या कारागिरांचं कौशल्य याच्या जोरावर उभं असलेलं हे पुरातन काळातलं मंदिर. खरं तर त्या कारागिरांची माहिती या ठिकाणी उपलब्ध असणं अपेक्षित होतं, परंतु भारताचा इतिहास असा राहिलेला आहे की कष्टकऱ्यांची नावं कधी कुठं जतन करून ठेवली आहेत असं दिसत नाही. सर्व कौशल्य, सर्व कष्ट हे परमेश्वराला अर्पण केल्याचे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. त्यामुळं खरंच राबलेले जे हात आहेत हे मंदिर उभं करताना, खरं तर यांची नावं, यांचा इतिहास आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये जाऊया. तर नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराजवळ. आपण आता मुख्य गाभारा आतमधून पाहूया. या ठिकाणी आपण जर बघू शकत असाल तर काळोख असा अंधार आहे, परंतु खालच्या बाजूला काही आपल्याला फुलं आणि पानं दिसतात. या ठिकाणी जुन्या मंदिरातली महादेवाची, शंकराची पिंड असणं अपेक्षित आहे. ती ज्यावेळी गाव गावाचं पुनर्वसन करण्यात आलं त्यावेळी कदाचित ती इथून पुन्हा नवीन गावामध्ये, जे पळसदेव नावाचं गाव पुणे सोलापूर महामार्गालगत आहे, त्या ठिकाणी ती हलवण्यात आलेली आहे. मुख्य मंदिराच्या बाजूला आणखी एक मंदिर या ठिकाणी आपण पाहतोय. याच्यामध्ये सुद्धा उत्कृष्ट असं नक्षीकाम खांबांवरती पाहायला मिळतंय आणि या खांबांपैकी एक महत्त्वाचा खांब यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. महत्त्वाचा या कारणासाठी कारण या खांबावरती एक माहिती वजा शिलालेख लिहिलेला दिसतो आपल्याला आणि याच्यामध्ये आपल्याला मंदिर बांधणीचं साल लिहिलेलं दिसतं. ते या ठिकाणी दहाशे एकोणीस म्हणजे एक हजार एकोणीस असं हे साल आपल्याला या खांबावरती कोरीव कामामध्येच लिहून ठेवण्यात आलेलं दिसतंय. जवळपास एक हजार वर्षांपूर्वीची ही कलाकृती आज सुद्धा तितक्याच भक्कमपणे आपल्याला इथं पाहायला मिळते. हा या मंदिराचा गाभारा आहे.
कारागिरांनी जेवढ्या आपुलकीनं, प्रेमानं, श्रद्धेनं हे मंदिर उभं करण्यासाठी काम केलेलं आपल्याला दिसतंय. हा गाभारा आणि याचं हे छत बऱ्यापैकी अंधार आहे सगळा. तर मंडळी, पळसदेव या ठिकाणच्या पळसनाथ मंदिराचा मुख्य गाभारा पाहिल्यानंतर आणि हा त्या मंदिराचा कळस पाहिल्यानंतर या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आणखी काही छोटी मोठी मंदिरं या ठिकाणी आहेत. या व्हिडिओमध्ये आपल्याला झूम करून या ठिकाणचं एक मंदिर दिसतंय. चला तर आपण या मंदिराकडे जाऊया आणि अशीच आजूबाजूची छोटी मोठी काही मंदिरं आहेत ती पाहूया. नमस्कार मंडळी, आता आपण पळसदेव या गावचं मुख्य पळसनाथाचं मंदिर जे नदीपात्रामध्ये होतं ते पाहिलं. खरं तर संबंध महाराष्ट्रामधून जे पर्यटक येतात ते फक्त हे एकच मंदिर पाहतात, पण या मुख्य मंदिराच्या भोवती आजूबाजूला नदीच्या किनाऱ्याला खूप छोटी छोटी मंदिरं, देवळं आहेत. तसंच छोट्या छोट्या गुहा सुद्धा या ठिकाणी पाहायला पाहायला गेलेल्या आहेत. त्या काळामध्ये पळसदेव या गावचा परिसर जकात नाका म्हणून वापरला जात असे. म्हणजे एक हजार वर्षापूर्वी जो व्यापार होत होता त्या व्यापाराच्या काळामध्ये पळसदेव हे जकात नाका म्हणून एक मुख्य ठिकाण समजलं जात होतं. तर या काळामध्ये या मंदिराच्या अवतीभोवती खूप साऱ्या छोट्या छोट्या गुहा, छोटी छोटी देवळं त्यावेळी होती. तर चला आपण त्या भागामध्ये जाऊन बघूया, आत्ता सुद्धा ती मंदिरं पुन्हा किंवा ती त्या गुहा आपल्याला पुन्हा दिसत आहेत का. चला. तर हे पहा मंडळी, आपण या नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरून जवळपास जंगल परिसरामधून पुढे जातोय. हा एक असा गाढ रस्ता इथं आपल्याला दिसतोय जो मंदिराच्या मागच्या बाजूनं नदीच्या किनाऱ्यावरून इतर मंदिरांकडे जातो. हा रस्ता तसा सोयीचा नाही, पण एक पाऊल वाट आपल्याला इथं दिसते. या पाऊल वाटेनं आपण नदीच्या किनाऱ्यावरून प्रवास करू शकता. आणि इकडं समोर तुम्हाला एक मंदिर दिसतंय. तर या मंदिराकडे आपण जाऊन या मंदिराचं निरीक्षण करूया. मधून सुटतं, कारण पर्यटक येतात आणि फक्त मुख्य मंदिरच पाहतात, पण हे अजून अशी छोटी मोठी मंदिरं जी आजूबाजूला आहेत याचं सुद्धा निरीक्षण करणं आपल्याला गरजेचं वाटतं. तर चला आपण हे मंदिर पाहूया.
अशा पद्धतीनं आपण या मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. या मंदिरावर बाहेरच्या दिशेला आपण पाहताय की मूर्त्यांचं नक्षीकाम आपल्याला केलेलं दिसतंय. हे पूर्व दिशेचं या मंदिराची बाजू आहे पूर्व दिशेची. आपण हळूहळू उत्तरेच्या बाजूनं पूर्वेकडे जात आहोत. इथं पाहत असाल तुम्ही खालच्या बाजूला या मंदिराच्या दगडांचे अवशेष ज्याच्यावर मूर्तिकाम कोरीव काम केलेलं आहे, अशा पद्धतीचे काही अवशेष या ठिकाणी दिसत आहेत. असा एक अखंड दगड ज्याच्यावरती मूर्तिकाम केलेलं आपण पाहू शकतो. यावर हातात धनुष्यबाण घेऊन केलेलं कोरीव काम आहे. या ठिकाणची ही पडझड झालेली आहे, त्याची ही दगड आपण खाली पाहतोय. खरं तर अतिशय उत्कृष्ट सुंदर असं नक्षीकाम, कोरीव काम, त्यावेळच्या कारागिरांची ही कला. असे हे मंदिराचे सुटे झालेले काही दगड खाली आपणाला दिसत आहेत. या बाजूची झालेली ही पडझड आहे आणि त्याच्या आतल्या बाजूला दगड गोटे भरून मंदिराची भरणी केलेली दिसते. अशी ही दगड या मंदिरापासून आता कालांतराने काळाच्या ओघामध्ये सुट्टी होताना दिसत आहेत. माहीत नाही या मंदिराचं पुढं आयुष्य अजून किती असेल, पण हे जोपर्यंत उभं आहे तोपर्यंत याला बघून घेणं, याच्यावरती कोरीव काम केलेल्या दगडांचं जतन करून ठेवणं हे खरं महत्त्वाचं काम आहे. या मंदिराच्या पायऱ्या जर तुम्ही बघितल्या तर अखंड दगडांमध्ये कोरीव काम करून उंच अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत.
चला आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. आपण आलेलो आहोत मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये, जिथं अतिशय थंड असं वातावरण दिसतंय. इथं समोर एक काहीतरी महत्त्वाचा भाग आणि प्रत्येक भिंतीवर देवळ्या आणि पुन्हा छोटी छोटी देवळं, मंदिरं या एका मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर हे आहे जुनं पळसदेव आणि या पळसदेवमधलं हे जुनं मंदिर. अप्रतिम असा वारसा खरं हा कारागिरीचा, कला कलेचा इथं दिसतो. काळजी घेऊन या मंदिरामध्ये आपण वावरलं पाहिजे. खूप वर्षांपासून बंद असणारी ही ठिकाणं निर्मनुष्य झालेली अशी ठिकाणं आहेत. त्यामुळे इथं साप, विंचू यांचा वावर असण्याची दाट शक्यता आहे. आणि इथून हे जे मुख्य मंदिर पळसनाथाचं आपल्याला दिसतंय नदीपात्रामध्ये असणार असा हा सर्व सुंदर निसर्गरम्य कारागिरीनं भरलेला असा हा परिसर पळसदेवचा. तर आपण आता मुख्य मंदिराच्या बाजूचं एक महत्त्वाचं मंदिर आपण पाहिलं. याच्यानंतर इथं आणखी एक महत्त्वाचं ठिकाण आपल्याला लक्षात येतंय. या समोर जी एक छोटी नाव आहे त्या नावेच्या उजव्या बाजूला काही आपल्याला दगडं रचलेली दिसत आहेत. ती एका ठराविक पद्धतीची रचना आहे. खरं तर तो भुयारी मार्ग आहे. या ठिकाणाहून एक भुयारी मार्ग पाण्याच्या खालून या मुख्य मंदिराकडे निघतो, परंतु आत्ता परंतु आत्ता तो दोन्ही बाजूनं म्हणजे दोन्हीही प्रवेशद्वारांच्या बाजूनं बंद असा आहे. या मुख्य मंदिराकडे जाण्याचा हा पाण्याखालून गेलेला भुयारी मार्ग आहे, तो इथून या मंदिरापासून सुरू होतो. तर आपण आता खाली जाऊया. भुयारी मार्गाच्या प्रवेशद्वारापाशी काय आपल्याला सापडतंय का, पाहायला मिळतंय का बघूया. इथं सुंदर असं पायऱ्यांचं सुद्धा बांधकाम आपल्याला दिसतंय. ही कलाकृती त्या काळातच केलेली असावी. ही जी दगडं रचलेली किंवा मांडलेली दिसत आहेत एका ठराविक आकारामध्ये, तर उत्कृष्ट असं कलेचा हा नमुना. या गोल अर्धगोल असणाऱ्या या पायऱ्या कदाचित या भुयारी मार्गाकडे जाणारा रस्ता इथं आपल्याला छोटी मोठी बुरुजं सुद्धा दिसत आहेत, ती सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपण आता आलेलो आहोत या भुयारी मार्गाजवळ. बघूया पुढं जर रस्ता असेल आणि भुयारी मार्गाचं प्रवेशद्वार पाहता येत असेल तर पाहूया. इकडं जरा जाणं धोक्याचंच आहे, परंतु प्रयत्न करूया. मगाशी सांगितल्याप्रमाणे तर आपण या भुयारी मार्गाच्या जवळ आहोत, परंतु इथं सगळी दगडं ढासळलेली दिसत आहेत. कदाचित याच्या वरती गेल्यावर काही आपल्याला सापडू शकेल असा अंदाज आहे. प्रयत्न करूया आपण. खरं तर हा प्रवास माहितीच्या माणसाला सोबत घेऊन करणं गरजेचं आहे. वरतून आपण पाहू शकतो इथं सगळ्याच बाजूनं हा भुयारी मार्ग बंद अवस्थेमध्ये दिसतो आपल्याला. खरं तर याचा मुख्य रस्ता कुठून तरी असणार आहे, बरं हरकत नाही. या बाजूला पाण्यामध्ये एक छोटासा आपल्याला काहीतरी बुरुज दिसतो. हे मंदिर आता आपण मुख्य पाहून आलेलो आणि इकडं सुद्धा काही दगडी बांधकामं आपल्याला दिसत आहेत छोटी मोठी. या पायऱ्यांचा वापर करून आता आपण खाली उतरलो. आता या दिशेला जी अर्धवट पडझड झालेल्या अवस्थेमधलं काही दिसतंय बांधकाम, ते नेमकं काय आहे हे आपण पाहायला जाऊया. तर या भुयारी मार्गाच्या छतावरून आपण आता खाली उतरलेलो आहोत आणि आनंदाची बातमी अशी की या ठिकाणी आपल्याला एक छोटासा सभामंडपासारखं बांधकाम दिसतं. याचा अर्थ या भुयारी मार्गात खूप सारी माती भरली गेलेली आहे. वर्षानुवर्ष हे पाण्याखाली राहिल्यामुळे याच्यामध्ये आलेला हा गाळ असावा. आणि हे जे सगळं बांधकाम आपण बघतोय हे बांधकाम नक्कीच भुयारी मार्ग पुढं जोडणारं असू शकतं. या छताच्या खाली नक्कीच अशा पायऱ्या किंवा एक बोगदा तयार केलेला असू शकतो, जो पुढे आपल्याला त्या भुयारामध्ये घेऊन जाऊ शकतो. आपण भुयारात आत्ता जाण्याचा प्रयत्न करणार नाही आहोत, कारण पुढे रस्ता दिसतच नाहीये. सगळी माती किंवा सगळा गाळ याच्यामध्ये भरलेला दिसतो. आपण आता या नदी किनाऱ्यावरून प्रवास करत आहोत. आपल्याला अपेक्षित या ठिकाणी छोटी छोटी देवळं आणि काही गुहा सापडतायत का हे पाहतोय आपण. इकडं पाण्यामध्ये एक छोटंसं बांधकाम आपल्याला दिसतंय, जे मुख्य मंदिराच्या मागची बाजू आहे. असं थोडं आपण पुढं जाऊन अजून उत्सुकता म्हणून पाहूया की मंदिराच्या अवशेषांपैकी किंवा मंदिराशी जोड असणाऱ्या काही गोष्टी आपल्याला इथं सापडत आहेत का. खरं तर व्यापाराचं, दळणवळणाचं एक मुख्य ठिकाण म्हणून पळसदेव हे त्यावेळी म्हणजे हजार वर्षांपूर्वी माहीत असणारं ठिकाण आहे.
याचा सर्व नदी किनारा जर आपण थोडा वेळ काढून फिरून बघितला तर आपल्याला खूप सारी अजून जी गोष्ट माहीत नाही ती माहिती होऊ शकेल. इथं खूप विविध प्रकारचे पक्षी आपण पाहतोय. आपण या पाण्यामध्ये असणाऱ्या अर्धवट बुडालेल्या, अर्धवट पडझड झालेल्या एका मंदिरापाशी आलेलो आहोत. इथं एक छोटंसं प्रवेशद्वार आपल्याला दिसतंय या मंदिराचं. कदाचित हा सुद्धा भुयारी मार्ग असू शकतो, कारण इथून थेट या जुन्या मोठ्या मंदिराकडे जाण्याचा हा भुयारी मार्ग किंवा इथला रस्ता हा असण्याची शक्यता आहे. इकडं जवळपास काय दिसत तर नाहीये, पण थोडं फिरून येऊ पुढं जाऊन, बघूया काय दिसतंय का. या नदी किनाऱ्यावरून फिरताना पाण्यामध्ये काही अवशेष या ठिकाणी दिसत आहेत आणि इथं खूप उत्कृष्ट असा एक दगडी कलाकृतीचा नमुना दिसतोय बघा. हा जो चेहरा आहे हा आता नेमका सांगता येणार नाही कशाचा आहे, कोणाचा आहे, परंतु इथं असं काहीतरी पाण्याच्या खाली असणार आहे. हा कोरीव दगड दिसला चालताना, त्यामुळं वाटलं की इथं काहीतरी असण्याची शक्यता आहे म्हणून आम्ही आलो आणि पाहतो तर इथं एक मूर्ती दिसते पाण्यामध्ये अर्धवट बुडालेली. उत्सुकता तर खूप आहे की काय असू शकतं, पण त्याला शोधण्याच्या मर्यादा सुद्धा आहेत. असंच पुढे जाता जाता आणखी काही सापडतंय का पाहूया. आपण ती मूर्ती आहे ना या जाळीच्या मदतीनं निघतीये का एकदा प्रयत्न करूया, कारण त्या मूर्तीचा आपण मगाशी फोटो व्हिडिओ पाहिलाच आहे, पण ती एक उत्सुकता आहे की नेमकी काय ही मूर्ती आहे, कशाची आहे, कधीची आहे, असं काहीतरी सापडू शकेल इथं. या जाळीनं मूर्ती निघणं तर शक्यता कमीच वाटते, कारण मूर्ती जर दगडाची असेल मूर्ती निघण्याची शक्यता खूपच कमी आहे, कारण ही खूप जड आहे आणि या दोरीला ती हलत पण हलते पण निघणार नाही.
ते.
मूर्ती नसून हा पुतळा दिसतोय.
पूर्ण दगडाची मूर्ती आहे खरं तर, खूपच वजनदार अशी. याला रंग सुद्धा आहे. या हातात काठी दिसते याच्या. बघूया वर काढल्यावर काय आहे. शेवाळ आहे त्यामुळे ते घसरतंय. या जाळ्यानं खूपच महत्वाचं काम केलं. केलं का? ही मूर्ती आपण गाळातून बाहेर तर काढलेली आहे. आता शोध लागेलच याचा, ही नेमकी कोणाची मूर्ती. अशी ही उत्कृष्ट कला दिसते. ही पूर्ण दगडाची मूर्ती आहे. याच्यावर रंगकाम तर आहे मात्र. दिसते. आपण फिरत फिरत मुख्य मंदिराच्या मागच्या जंगलामध्ये बऱ्याच दूरवर आलेलो आहोत. इथं एक त्याच काळातलं किंवा त्याच पद्धतीचं एक छोटंसं देऊळ दिसतंय. पाहूया आपण याच्यावरची काय कारागिरी आहे, काय कलाकृती आहे ते. जवळपास अर्धा तास भटकंती केल्यानंतर आपण या परिसरात पोहोचलेलो आहोत. आत्ता दुपारचे बारा वाजलेले आहेत. नदी किनारी फिरत असताना खूप वेगवेगळ्या पुरातन वस्तू पाहायला मिळाल्या. हे एक मंदिर आहे. हे मंदिर वाटतं तितकं पुरातन नाही आहे, कारण याच्यात विटांचं काम दिसतंय थोडं. गाभारा तर आहे, पण हा बऱ्यापैकी माणसांनी वापरलेला गाभारा दिसतो. चला.